गोटा बांधला. हे काय गोटा बलमाच्या जी बक्षिसाची जी रक्कम आहे त्या रकमेतनंच हा गोटा सगळा उभा केलेला आहे.
Yes yes okay yes काय
म्हणजे काय एखादाच भर घडतो, मोठा लक्ष एकदाच झाला, नावीचा वजीर एकदाच झाला, तसंच आहे ना बलमा पण एकदा.
बरोबर
हे काय जे नाव आहे ते बलमाच्या अगोदर बंदीमध्ये वजीरनं म्हणजे अक्षय मोरे कोण हे वजीरनं दाखवलंय.
हम्म, हम्म, बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे आता साताऱ्यामधल्या गोडवलीमध्ये आणि गोडवलीमध्ये मी आहे आता वजीर ग्रुप अर्थातच आपला सातारा एक्सप्रेस बलमाच्या दावणीमध्ये आहे आणि सुसज्ज असा एक चांगला एक असा आपण हा एक भव्य असा एक गोठा बघतोय आणि या गोठ्यामध्ये हिंद केसरीची किताब मिळवलेला सातारा एक्सप्रेस बलमा, त्याचबरोबर वजीर ग्रुपची आपल्या दोन नवीन खरेदी, एक म्हणजे हा रायबान आणि दुसरा हा आपला पाखऱ्या. आत्ताच नुकतं एक नागाची कुमठेचं जे मैदान झालं त्या मैदानामध्ये दोघांनी पण चांगल्या कामगिरी केली आहेत आणि का त्याचबरोबर सध्या बलमाची काय वाटचाल आहे, त्याचबरोबर जी दावणीला आलेली दोन महादेवाचे नंदी आहे त्यांची काय वाटचाल आहे आपल्याला थोडं जाणून घ्यायचं आहे.
बरोबर आहे.
वजीर ग्रुपचे सर्वे सर्व अर्थातच आपले अक्षय दादा मोरे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आ, वजीर ग्रुप आणि त्याचबरोबर वजीर ग्रुपच्या दावणीला आलेली दोन महादेवाचे नंदी, एक म्हणजे आपला पाखऱ्या आणि दुसरा रायबान.
रायबा. ह्या रायबा
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन जे नवीन आपली खरेदी आहे, काय बोलताय त्याबद्दल?
नाही, हा काय खरेदी म्हणा येणार नाही, हा आपल्या पाहुण्यांचा बैल आहे.
हां, अच्छा, पाहुण्यांचा बैल आहे.
दाजी, हा दाजीच्या मावस भावा त्यांचा बैल आहे.
हम्म.
बैल पळतोय दोन्ही खांदे आतून स्पीड आहे.
हम्म.
मुंबईत ही आत्ता चार पाच शर्ती करून बैल आलाय. आत्ता फक्त त्यांचा व्यवसाय असल्यामुळं त्यांना लक्ष द्यायला येईना.
हम्म.
बैलाला आत्ता स्पीड चांगलं आहे. परवा दिवशी नागाच्या कोमट्याला बलमा आणि <clears throat> रायबा ही घरचीच गाडी पळवली.
Raiban. हम्म.
गटाला गाडी चांगली पळाली, सेमीला गाडी कडेला लागलेली, गाडी चांगली पळाली.
हम्म.
थोड्या कानामात्रात मार खाल्ला आपल्याला, म्हणजे खार झाली.
हम्म. हम्म.
बैल फक्त दोन्ही खांदे आतून पळतोय आत्ता, त्यामुळं पायऱ्याला थोडीशी अडचण होते.
हम्म. हम्म.
पण काय नाही, नाही जरी काय झालं तरी आपली घरची गाडी एक लाख टक्के पळते आणि शक्यतो आपण तीच गाडी पळवू आता.
ओके, घरची गाडी आहे. Yes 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 बरोबर. रायबानबद्दल अजून बोलायचं झालं तर आता बोल आता बोल बोलून बोलून तुम्ही एक गोष्ट बोलात, आता घरची गाडी आहे. पहिलं घरची गाडीसाठी खूप म्हणजे पहिलं पहिऱ्यासाठी खूप हे व्हायचं एकदम पाठीपुढे, आणि आता घरचीच गाडी, काय मनाला ते समाधान वाटतंय?
काय काय झालंय, आपला बैल बलमा पण आतूनच पळत होता, पण नशिबानं आपला बैल कडेनं पळायला लागलाय.
ओके.
त्यामुळं आता अं, रायबा आतून पळतोय, बलमा बाहेर पळतोय. रायबाला कोणतीही गाडी असली स्पीडची, फक्त त्याला चिटकून गाडी पाहिजे बैलाला, रायबाला.
हम्म, हम्म. चिटकून पाहिजे गाड्या. ओके,
मग बैल गाडी पास करून देत नाही, एवढं बैलाला आतून स्पीड आहे. आणि आपण बघितलेलं आहे, नाही आपण बोलतोय असं नाही, पण थोड्या दिवसात तर रायबा किती पळतोय हे दिसून येईल.
ओके, हे सगळा दिसून येईल. ओके, अ, आता आपण जरा त्या दुसऱ्या आपल्या नंदीकडे जाऊया, तो म्हणजे आपला पाखऱ्या. पाखऱ्या.
पाखऱ्या पाखऱ्या आपण अं, समीर भाई इस्लामपूर त्यांच्याकडून घेतलेला आहे विकत.
अच्छा, त्यांच्या घेतलेला आहे.
आत्ताशी फक्त आपण सहा मैदानं त्याची केलेली आहेत.
हां.
सहा मैदानामध्ये चार मैदानं गटपास केलेला आहे आणि सेमीला आपण मार खातोय किंवा ल- वय त्याचं लहान आहे, आपण काही त्याला जास्त पळवत नाही.
हं. अच्छा. हं. तो काय दु दुसरा आहे का काय?
नाही नाही आदत आहे अजून तो, आदत आदत आहे, लहान आहे अजून तो, त्यामुळे त्याला काही लय आपण बाहेर काढत नाही.
आदत आहे अजून. ओके. ओके. हं. Okay. Pure pure Khillar.
हा प्युअर खिल्लार आहे बैल.
हो, ओके. काय म्हणजे जेव्हा बघितलं अ, तुम्ही त्याच्याकडे घेताना काय विषय होता?
काय नाही बघितलं, समीर समीर भाई यांनी मला व्हिडिओ दाखवली.
अच्छा.
अं, म्हटले खोंड घेतलाय आपण, आणि व्हिडिओ दाखवली त्यांनी.
हं.
व्हिडिओ दाखवल्यानंतर अं, मला पसंत पडलं, तर म्हटलं मला हा खोंड तुम्ही द्या द्या.
ओके.
मग त्यांचं होय नाही होय चालायला, मग परत म्हटले देतो. त्यांनी आपल्याला खोंड दिला. खोंड दोन्ही खांदानं चांगला पळतोय, फक्त अजून लहान आहे, त्यामुळे त्याला आत्ता आपण जेवढी बैलं घातली आहेत त्या सगळ्या बैलांवर तेवढाच पळाला आहे, कमी पळाला नाही.
ओके. हं. ओके.
फक्त एक फेरा निघतोय त्याला, अजून दुसऱ्या फेऱ्याला त्या दिवशी अंधार असल्यामुळं आम्ही कोरेगावला सेमीला पळावला नाही, नाहीतर तिथं गाडी चांगलीच पळाली असती.
दादा मला एक सांगा, आता आपला बलमा तर अ, ओपनला पळतो, बैल आपला मोठा आहे, पण आता एक विषय असायचा की अ, आदात आदात दुसा अ, किंवा आदात ओ म्हणजे है ना, हां येस, आता आदातला पण तुम्हाला आता जावं लागणार मैदानाला.
आदत बैल दुसरं बैल जावं लागणार. काय झाले आता मैदानं झालेत कमी आणि जास्त करून आदत बैल आणि दुसरा बैलच मैदानं पडायला लागल्यामुळं शेवटी काय बैल बसवून तर आपण ठेवू शकत नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
फेरे पण टाकून टाकून किती फेरे टाकणार, त्यामुळं आपण आता आदत बैल पळवणार.
हां हां, ते पण एक आहे. तरी पण आता म्हणजे आता जेव्हा अ, घेतला पाखऱ्या म्हणजे आला आपल्याकडे, तेव्हा आलेलं का भरपूर जणांचे फोन की बाबा चला एक फेरा तरी काढू किंवा एक करून तरी बघू शर्यत?
नाही नाही आपण नाही, आपण आणला फेरे टाकले त्याला, अं, दोन वेळा फेरे टाकले.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर म्हटलं चला मैदानातच काढूया, काय होईल ते होईल.
ओके.
पहिल्या मैदानात आम्ही मार खाल्ला गटालाच, पण त्याच्यानंतर काढलाय तेव्हा गट पासच केलाय वासरानं.
ओके. ओके.
लहान आहे त्यामुळं काय एवढं काय मनावर घेत नाही, गट काढला तिथंच आपलं समाधान आहे.
बरोबर. येस येस येस, तेच महत्त्वाचं आहे. अ, म्हणजे तुम्ही एका टायमिंगला जेव्हा बलमाचा तो जो काळ म्हणजे जेव्हा हे गट सेमी मग ते दिवस आणि आता पाखरेचे दिवस.
बा बलमा कसा, बलमा आपण घेतला तेव्हा बैल पळतच होता. म्हणजे बलमानं घ्यायच्या अगोदरच अड्डे केलते बंदीत, जे काही चोरून अड्डे व्हायचे, शर्यती व्हायच्या ते केलेल्या.
बरोबर. हम्म. आपली बैलं एकदम ओपनमध्ये बसायची आणि आता त्याला एकदा एका विशिष्ट ठिकाणी त्याला असं वावरायला भेटतंय. काय म्हणताय या आपल्या ओव्हरऑल?
नाही नाही, काय झालं, पहिल्यांदा गोठा बांधला तेव्हा आपण आत गोठा होता, तिथं दोन बैलांची जागा हो केलेली. परत भविष्यात चालू होईल नाही तेव्हा बंदीच होती. त्याच्यानंतर चालू झालं आणि परत हा नाद तुम्हाला पण माहिती आहे की माणसाचा सहजासहजी बंद होत नाही, वाढत गेला.
बरोबर. नाही.
मग ते वासरू यायला मग परत बांधायचं कुठं, ठेवायचं कुठं, किंवा वजीर पण आमचा जुना बैल असल्यामुळं तो पण बैल बांधायला लागत होता.
बरोबर. हम्म.
मग इकडं तिकडं बांधण्यापेक्षा मग परत नियोजन केलं की नाही गोटा करूया आपण, चार बैलांचा गोटा बांधूया.
ओके. हम्म. ओके.
त्या हिशोबाने नियोजन केलं आणि त्या हिशोबानं गोटा बांधला.
बरोबर.
हे काय गोटा बलमाच्या जी बक्षिसाची जी रक्कम आहे त्या रकमेतनंच हा गोटा सगळा उभा केलेला आहे.
Yes yes. Okay. Yes. होणार नाही
म्हणजे गोटा वाढवला त्यामुळे ही हा खोंड म्हणा किंवा हा बैल त्यामुळेच आले ना आपल्याकडं.
हां. हम्म.
जर आपल्याकडं जागा अपुरी असल्यामुळं आपण काय मग करू शकत नव्हतो, पण बांधला नशिबानं बांधला की मग परत हा खोंड आला, परत रायबा आला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
भविष्यात अजूनही बैल येतील किंवा यायची पण नाहीत, पण तो वाद पुढचा आहे.
बरोबर. येस. Yes. येस.
पण जे काय आहे ते आत्ता त्याच्यामुळं आहे.
येस. मोरे कुटुंबियाने जो नाद टिकवून ठेवला आणि अ, त्याचा एक असा एक वटवृक्ष तयार झाला, ते म्हणजे हे सगळं आपण बघतोय. एक अ, गाडा मालक म्हणून म्हणजे अंतकरणाने मला ही गोष्ट ह्या क्षेत्रामध्ये खरोखर म्हणजे मी माणसं जोडली आणि त्याचबरोबर अ, एक परिवार मी तयार केला आहे. काय बोलताय?
नाही नाही, माणसं आपण जोडलेलीच या नादात, म्हणजे शक्यतो कधी कोणाला बोलत नाही, कधी अनावधानाने बोललंही असेल किंवा बरेच आप जे जवळचे मित्र झालेत आत्ता त्या सगळ्यांवर पहिल्यांदा आमचा वादविवाद झालाय आणि त्याच्यानंतर मैत्री झाली.
हम्म. अच्छा.
पण परत जी अशी मैत्री झाली की त्यात कधीच वाद होणार नाही, इथपर्यंतची आमची मैत्री झाली.
अच्छा. अच्छा. येस. पण अ, बरं वाटतं म्हणजे काय सम म्हणजे म्हणतात ना.
नाही, भरपूर काय या नादात म्हणजे आपण भरपूर असं मित्र परिवार जोडलेला आहे, त्यामुळं काय नाही.
हम्म. बरोबर.
आणि कोणाला कसं होतंय आता, काही काही माणसं नाराज होतात, सगळ्यांनाच आपण काही खुश ठेवू शकत नाही.
नाही.
काही नावं ठेवणारी माणसं पण आपल्याला असतात.
पैऱ्याच्या बाबतीत पण सगळ्या सगळ्याच बाबतीत.
हा म्हणजे कुठल्याही बाबतीत म्हणजे कसं आहे, सगळ्यांनाच आपला स्वभाव पटेल असं नसतंय.
हां. बरोबर. हम्म.
त्यामुळे काय ज्याला पटेल त्या मित्र आहेत, ज्याला नाही पटत ते मग कोण नावं ठेवणारी माणसं असतातच.
बरोबर. हम्म. येस.
ते काय असं काय नाही, असं कुठलाच माणूस नाही की कोण कोणाला नावं ठेवत नाही, सगळ्यांना कोण ना कोणतरी नावं ठेवत असतेच.
बरोबर. बरोबर. येस. हम्म. अ, आपण आता जरा आपल्या सातारा एक्सप्रेस बलमाकडे जाऊया, कारण का प्रत्येकजण जेव्हा बलमाकडे येतो तेव्हा एकच विषय असतो की बलमा आणि अक्षयदादा मोरे. हे बघा, आत्ता पण जो ॲग्रेशन आहे मालक आणि बलमा बघा, मालक मालकाचं काम करतात आहे, बैल बैलाचं काम करतोय. बलमा सारखा होणे नाही.
नाही ते काय एका म्हणजे काय एखादाच भर घडतो. मोठा लक्ष एकदाच झाला, न्हावीचा वजीर एकदाच झाला, तसंच आहे ना बलमा पण एकदाच.
बरोबर बरोबर
परत बलमा दावणीला होईल नाही होईल किंवा नाही होणारच नाही. मी म्हणतो होईल नाही होईल नाही, म्हणजे बलमा एवढा तर बैल होईल होणार नाही.
बरोबर येस बरोबर
त्याच्या खालोखाल कुठंतरी आपण कुठं चांगलं केलं असलं तर आपल्याला त्याचं फळ म्हणून परत या नादात दुसरा एखादा बैल थोडासा कमी का होईना पण त्या रेंजचा होईल, आपण चांगलं केलं असलं किंवा आपल्या नशिबात असलं तर.
बरोबर बरोबर. पण आपण आता हा येस आपण आता बघतोय, मी बलमाकडे येतोय, पण या बलमाला अजून एक नाव जोडलं गेलं तो म्हणजे वजीरचं नातं आणि बलमाचं नातं. एक मालक म्हणून काय बोलताय?
बलमा घडवायला वजीरचं तसं नशीब.
भरपूर.
पहिल्यांदा आम्ही बैल घेतला म्हणजे माया नादातला पहिल्यांदा बैल घेतला असेल मी सुंदर म्हणून.
हम्म.
त्यानंतर तो काय बैल पळाला नाही.
हम्म.
त्यानंतर हे बला वजीर बैल घेतला आम्ही.
हम्म.
वजीर म्हणजे जे हे काय जे नाव आहे ते बलमाच्या अगोदर बंदीमध्ये वजीरनं म्हणजे अक्षय मोरे कोण हे वजीरनं दाखवलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळं आम्ही कधीही लावताना बलमा वगैरे नाही, एकच नाव असतं पहिलं म्हणजे वजीर, ज्यानं आपल्याला दुनिया दाखवली.
वजीर.
म्हणजे कसं आपण जन्म घेतो तेव्हा वडिलांचं नाव लावतो, आईन वडिलांचं, तसं आपल्याला या नादात कोणी दिवस दाखवले तर वजीरनं दाखवले, त्यामुळं आपण त्याचंच नाव लावतो.
येस बरोबर बरोबर. तर वजीर बरोबर. येस येस. दादा, हे सगळं बघून आता मित्र पण येतात आहे आणि मित्रांची पण मेहनत आहे, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे आता बघा ही लहान मुलं पण आहेत, मला आता ह्यांनी पण सांगितलं आम्ही फेरा बिरा काढू, म्हणजे लहान लहान पोरं पण आता जोडली झालेत.
नाही नाही एक सगळं वैरण म्हणजे आता ही पो हे लहान मुलं आहेत, आता वैरण असते रानात, मग कापून आणून किंवा दिवसभर शाळेला त्यांना सुट्टी असली किंवा शाळेत आली की येतात आवर्जून बैलांकडे येतात बसतात.
हम्म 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 हम्म
म्हणजे त्यांना जरी काय म्हटलं की बाबा वैरण टाक काय तरी ती वैरण टाकतात.
बरोबर.
म्हणजे येतात ते म्हणजे माझ्याकडे बघून येत नाहीत, जी काही बैल आहेत बैलाच्या प्रेमापोटी येतात, वैरण टाकतात.
बैलाच्या प्रेमापोटी. येस
म्हणजे काय जरी काम सांगितलं तरी ते नाही म्हणत नाही.
येस बरोबर दादा,
म्हणजे आणि महत्वाचं काय मी काही बघत नाही म्हणजे बैलांचं.
बरोबर. हां
मग म्हणजे पहिल्यांदा हे तुम्हाला मला कधी सांगितलंय काय नाही यायचं आपलं बसायचं.
येस येस खरं आहे तर ह्या सगळ्यांचं आहे हातभार.
हा मग आता तुम्ही मागाशी पण बघितलं, त्यांनी कुट्टी आणली, त्यांनी टाकली बैलानं, त्यांना कुट्टी टाकून दिली या बारक्या पोरांना, पण बाकी कोणाला दिली नाही टाकून.
बरोबर. नाही नाही दादा, आपण आता वजीरकडे जाऊया.
तर असं त्याचं.